नमस्कार, मी खंदाडे गोपाळ ज्ञानोबा. माझं घर त्यांच्याकडे 11 महिने 2022ला दिलेलं होतं, जे की 11 महिन्याच्या करारावरती.
कुणाकडे?
तुकाराम भालके, BDO अधिकारी तुकाराम भालके यांच्याकडे 11 महिन्याच्या करारावरती दिलेलं होतं. त्यानंतर 16 महिने झाले त्यांनी घर सोडलेलं नाही. वारंवार विनंती करून ते म्हणत होते की माझी 3 महिन्यात बदली होणार आहे, सोडतो, मी तुमच्या मुलासारखा आहे. त्याच्यामुळं ते आमच्या वडिलांनी पण म्हणले ठीक आहे राहू द्या. ते संदर्भ त्यांनी त्यांचे ज्युनियर ते भालके म्हणजे भोसले साहेब ते त्यांच्या सोसायटीतलेच असल्यामुळं आम्ही त्यांचा मान राखून ठेवलं. शेवटी शेवटीमध्ये आमच्याकडे कानावरती चर्चा आली की ते घर घेणार आहेत आणि आम्हालाच विकायला लावणार, मी तसं करणार आहे. म्हणून आम्ही आमच्या कानावर आल्यानंतर आम्ही त्यांना असं बोललो की साहेब खाली करा आणि आमचं असं असं आहे, मी स्वतः येऊन राहायला येणार आहे, ते बाकी जे आहे ते गोष्टी तुम्ही बघून घ्या, हे 2-3 महिन्याचं आहे त्याच्यामध्ये. तर त्यांनी म्हटलं की तुम्ही करायची म्हणजे मी काही घर खाली करणार नाही, तुम्हाला काय जे बेकायदेशीर मार्ग वापरायचे त्याला मी समर्थ आहे आणि तुम्हाला जे करायचं ते करा, तुम्हाला काय जो दबाव आणायचा तो दबाव आणा. आणि मी सर्वांकडे निवेदन दिलेलं आहे. जर
तुम्ही ही दाद मागण्यासाठी कुणाकुणाकडे गेला होता?
मी सुरुवातीला गेलो SP साहेबांकडे, CO साहेबांकडे, आज आत्ता जस्ट मी अमित भैयांना पण दिलो, त्यांनी पण आश्वासन दिले की ते जातीने लक्ष देतील याच्यामध्ये, ते दिलेलं आहे. आणि आम्ही त्यांना विनंती करण्यासाठी जेव्हाही गेलेलो आहे त्यांचा प्रत्येक वेळेस वेगवेगळी केस आलेली आहे. आत्ता खंडणीची केली आहे आणि पूर्वी त्यांनी विनयभंगाची केलेली आहे माझ्या मोठ्या भावावरती आणि मावस भावावरती, अमित रेड्डीवरती. जाणून बुजून ते याच्यामध्ये प्रत्येक विनाकारण कुणालाही गोतवत आहेत.
परवा दिवशी काय प्रकार घडला?
आणि परवाच्या दिवशीचा प्रकार जो आहे ज्याच्यामध्ये संतोष बेंबडे जे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत त्यांचं कुठेही नसताना विनाकारण त्यांनी संबंध त्यांचा गोवण्याचा प्रयत्न करतायत, जे की तेढ निर्माण करत आहे, जे की कुठलाही आमचा तसा हेतू नाही. त्यांचा हेतू सरळ सरळ मानस आहे, हे जे घर बळकवायचा त्यांचा प्रयत्न आहे, जे की अजूनही त्यांनी ते घर हे केलेलं नाही आहे.
आपण पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे काय?
तक्रार पोलीस स्टेशनला आहे, आता आम्ही तक्रार देण्यासाठीच आलेलो आहे. आपण दोन्ही वेळेस प्रत्येक पोलीस स्टेशनलाही अर्ज दिलेला आहे त्यावेळेस 26 तारखेला.
सगळे डेलिगेशन घेऊन तुम्ही पोलीस स्टेशनला आलात, अमित देशमुखांकडे गेलता, काय जबाबदारीने अमित देशमुखांनी तुम्हाला सांगितलं?
येस येस, साहेबांनी सांगितलं की मी जातीनं लक्ष घालेन आणि त्याचा लवकर निकाल काढेन,
आणि इथं काय म्हणून तक्रार देणार आहेत तुम्ही आता?
तर त्याच्याबद्दलच आलो. त्यांनी जे खोटे ॲलिगेशन्स करतायत, खंडणी विनयभंगाचं तर केलेलं आहे माझ्या मावस भाऊ आणि मोठ्या भावावरती केलेलं आहे. त्यांनी काल दबाव यंत्रणा वापरून जे संघटनेच्या चुकीची माहिती देऊन, संघटनेच्या लोकांना पण माहिती नाही आहे काय झालेलं आहे नेमकं, त्यांना फक्त फर्स्ट हे आहे.
विनाकारण जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
हां, तसा प्रयत्न करतायत आणि घरावरती कब्जा करायचं पण आहे त्यांचं ते नियोजन होतं त्यांचं.
हा वैयक्तिक विषय आहे तुमचा आणि त्यांचा.
येस, वैयक्तिक आहे, पण त्यांनी हे समाजामध्ये करत आहेत.
काय संदेश देताल
कुठलंच नाही आहे, इलिगल ऑक्युपन्सी होती त्यांची, जे की त्या अकॉर्डिंगली त्यांनी त्याला ह्याचं हे स्वरूप आणतायत.
दोन्ही समाजाला? काय संदेश देताल तुम्ही?
कुणाच्याही घरी जाताना विचार करून जावा. सिंपल.
हे जे त्यांच्यावर पाठी रात्री जे
इथली वास्तविक परिस्थिती पाहता जे फुटेजमध्ये दिसतंय त्याच्यानंतर हे प्रकरण इझी दिसत नाहीये, कारण की जी तिथं गोंधळ झाला आहे.
नाही, माझा प्रयत्न तर आहे, मी सर्व साहेबांना वगैरे विनंती केलेली आहे ह्या गोष्टीमध्ये, त्या हिशोबानं ते बघेन मी.
आपले काय मागणी राहणार आहे आता नेमकं?
मागणी काय हेच असणार आहे की बा खोटे ॲलिगेशन्स करू नये कोणी, आमचा कुठलाही हेतू नाही आहे त्याचा ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये.
त्यांचं जे आहे ते स्पष्ट होतोच आहे. पहिला विनयभंग केला, आता खंडणीचं विनाकारण प्रतिष्ठित व्यक्ती लोकांचे नाव तो गुंतवण्याचा प्रयत्न करत आहेत.
पण त्यांना त्या प्रकारामुळे घराच्या गच्चीहून पळून जायची पाळी आहे.
नाही, हे त्यांचं सर्व खोटं आहे. आमचा कुठलाही संपर्क नाही आहे, कुठलाही काही नाही आहे.
ते लोक आहेत तिथं ते कोण?
तुम्ही नाही नाही ते मला माहिती नाही कोणच आहेत ते.
त्यांचा पत्रकारांनी संपर्क केला तर त्यांचा संपर्क देखील होत नाही.
हां, सर्वांनी इवन सर्वांनी इथून साहेबांनी सुद्धा केला. त्यांनी म्हटले की मी आहे, मला माहिती आहे हे काय चालतं, तुमच्याकडे प्रकरण कसं आलं. साहेब स्वतः पोलिसांना बोललेले आहेत. त्यांनी
तिथं जे लोक घर खाली करण्यासाठी आहेत ते नेमके कोण?
घर खाली करण्यासाठी नाही आहे, त्यांना ते भाडेतत्वावर दिलेलं आहे. त्यांनाही त्यांनी अरेरावीचीच भाषा केलेली आहे, त्यांच्या ह्याच्या जातीवाचक शिव्यागीळ केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांचं आहे ते.
तर यामध्ये पोलिसांनी सखोल तपास करून योग्य ती कारवाई करावी अशी अपेक्षा आहे.
येस, योग्य ती कारवाई करावी हे माझी विनंती आहे. Thank you.